तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जिवंत सातबारा योजनेत मृत्यू प्रमाणपत्राचा खोडा, जन्म मृत्यू प्रमाणपत्र मिळणे बंद असल्याने संकट. या योजनेच्या माध्यमातून सातबारावरील मयत व्यक्तीचे नाव कमी करून तो अद्ययावत करायचा आहे. यासाठी मृत्यू प्रमाणपत्र आवश्यक आहे, परंतु शासनाने जुने जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्यावर सध्या बंदी घातली आहे. त्यामुळे ही योजनाच अडकल्याचे चित्र आहे. शेतजमिनीचे कोणतेही वाद होणार कमी, शासनाचा निर्णय. जमीन मोजणी प्रक्रियेमध्ये मोठे बदल, भूमी अभिलेख विभागाने नव्याने जारी केल्या सूचना. मोजणी झाल्यानंतर संबंधित जागेचा नकाशा ग्रामपंचायत कार्यालय तसेच आपली चावडी या पोर्टलवर दहा दिवस अपलोड करावा लागणार आहे. या कालावधीत एखाद्याने आक्षेप घेतल्यास संबंधित अधिकाऱ्याला त्यावर सुनावणी घेऊन निकाल द्यावा लागणार आहे. गुंठेवारीच्या पन्नास टक्के शुल्क सवलतीला मुदतवाढ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महानगरपालिका प्रशासकांचा निर्णय. पहिले तीन महिने पन्नास टक्के तर नंतरचे तीन महिने पंचवीस टक्के सवलत. कर्जे स्वस्त होणार, रेपो दरात पाव टक्का कपात, आरबीआयची मोठी घोषणा. एक दोनदा चूक झाली तर समजून घेऊ, तिसऱ्या वेळी मंत्रिपद काढणार, वादग्रस्त विधाने करणाऱ्या मंत्र्यांना अजित पवारांचा सज्जड इशारा. अजित पवारांच्या तंबीनंतर कृषी मंत्री कोकाटे नरमले. कर्जमाफीच्या त्या वादग्रस्त वक्तव्यावरून म्हणाले, मी सामान्य घरातून आलोय, हुशार किंवा मोठा नाही. शेतकरी कर्ज घेतात आणि पाच दहा वर्षे कर्जमाफीची वाट बघतात. कर्जमाफीतून मिळालेले पैसे लग्न व साखरपुड्यावर उडवतात, असे वक्तव्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले होते. खबरदारी घेऊन कांदा खरेदीकडे नाफेडचा कल, खरेदीसाठी सहकारी संस्थांना प्राधान्य देण्यावर बैठकीमध्ये भर. दीनानाथ रुग्णालयाने गरीब रुग्णांचा तीस कोटी निधी वापरला नाही, रुग्णालयांसाठीच्या नियमावलीचे पालन नाही, चौकशी अहवालात ठपका. गरीब रुग्णांसाठी वीस टक्के बेड्स ठेवणे बंधनकारक. कृषी पंपांसाठी वीज कनेक्शन थांबवले, दोन वर्षांपासून प्रतीक्षा. सौर ऊर्जेचा पर्याय अपयशी, बागायती क्षेत्रासाठी ठरत आहे अडथळा, दोन वर्षांपासून प्रतीक्षा कायम. शेतकरी हितासाठी स्वच्छ हेतूने पारदर्शक काम करा, कृषी मंत्री कोकाटे यांनी विभागातील अधिकाऱ्यांना सुनावले खडेबोल. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये काम करण्याची मोठी क्षमता असून शासनाकडून सेवा सुविधा दिल्या जातील, यामुळे अन्यायकारक बदल्या होणार नाहीत. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याची तयारीही सरकारची आहे, मात्र शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही स्वच्छ हेतूने पारदर्शकपणे काम करा, असे खडेबोल कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सुनावले. अपघातग्रस्तांच्या कॅशलेस उपचार योजनेस विलंब, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्रावर ताशेरे. आधुनिक सिंचन पद्धतींना प्रोत्साहन, एक हजार सहाशे कोटी रुपयांच्या योजनेला मंजुरी.
सलोख्याने सुटतील जमिनीचे वाद, सलोखा योजनेला दोन वर्षे मुदतवाढ. सामाजिक सौंदर्यासाठी महत्त्वाची योजना, सहमतीने करता येणार ताबा अदलाबदल. शेतजमिनीचा ताबा अन वहिवाटीवरून शेतकऱ्यांमध्ये निर्माण होणारे वाद मिटवण्यासाठी राज्य शासनाने सुरू केलेल्या सलोखा योजनेला आणखी दोन वर्षांची मुदतवाढ मिळालेली आहे. ही योजना दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात आली होती. हिंगोलीत शक्तीपीठचे काम संतप्त शेतकऱ्यांनी रोखले, जमीन मोजणीला विरोध, राजू शेट्टी यांचा आक्रमक आंदोलनाला इशारा. बाजारात टॅरिफ वॉरची भीती कायम, आरबीआयच्या रेपो दरात कपातीनंतरही बाजाराला बळ नाही, सेन्सेक्स तीनशे ऐंशी अंशांनी घसरले. वर्षभरात दोन लाख छत्तीस हजारांवर क्विंटल हळदीची आवक, हिंगोली बाजार समितीत मिळाला सरासरी अकरा हजार पाचशे ब्याण्णव ते पंधरा हजार सहाशे ऐंशी रुपयांचा दर. कर्जाच्या वसुलीला आले, दोनशे रुपयांची लाच घेऊन परतले, बैलजोडी जप्तीची शेतकऱ्याला धमकी. शेतकरी बँकांकडून पीक कर्ज घेत असतो, मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे तसेच चांगला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्याला आलेले अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. यामुळे बँकांकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड शेतकरी करू शकत नाही. तुळजापुरातील ड्रग्जचे धागेदोरे मंदिरापर्यंत, काही पुजारी सेवनात गुंतले असल्याची चर्चा. पुजारी मंडळांनी संतप्त भावना व्यक्त करीत हा समस्त पुजाऱ्यांच्या बदनामीचा प्रकार असल्याची भूमिका मांडली. यावरून आता तुळजापूर वादविवादाचा आखाडा बनला आहे. करुणा मुंडेंना दरमहा दोन लाखांची पोटगी द्यावी, माझगाव न्यायालयाचा धनंजय मुंडेंना आदेश. डिझेलचे दर वाढले, शेतीकाम महागले, ट्रॅक्टर भाड्यात चार वर्षात दुपटीने वाढ, ट्रॅक्टर भाडे प्रति तासाला एक हजार रुपये. पूर्व विदर्भाला अवकाळी पावसासह वादळाचा तडाखा, शेतकरी अडचणीत, झाडे पडली, वीज खंडित, पुढचे तीन ते चार दिवस राहतील अवकाळीचे ढग. अमेरिकेच्या एकशे चार टक्क्याला चीनचे चौऱ्याऐंशी टक्क्यांनी उत्तर, लगेच लागूही केला अमेरिका व चीन यांच्या टॅरिफ वॉरचा भडाका. अमेरिका आता औषधांच्या आयातीवर लावणार कर. शेतीमालाच्या दरात वाढ, मग हमाली चार वर्षांपूर्वीची कशी, हमाली तीस टक्क्यांनी वाढवण्याची मागणी. भंडारा जिल्ह्यात शेतकरी अपघात विम्याचे एकशे त्र्याहत्तर प्रस्ताव मंजूर. गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना एकोणनव्वद प्रकरणांतर्गत बासष्ट लाख रुपयांची मदत वितरित, त्रेपन्न लाखांचा प्रस्ताव. वक्फ सुधारणा घटनाबाह्य, स्वातंत्र्यावर घाला घालणारे, राहुल गांधी यांची टीका, आर्थिक वादळ येणार अन सरकार कुठे? खाजगी बाजारात हरभऱ्याला हमी दरापेक्षा अधिक भाव, अकोल्यात किमान दर पाचशे ते सहाशे रुपयांची तेजी. शासकीय तूर विक्री केंद्रांकडे शेतकऱ्यांची पाठ, पेरा नोंदणी नसल्यामुळे तूर बाजारात विक्री. केंद्राच्या किमान हमी दरानुसार तूर विक्री करण्यासाठी पणन महासंघाच्या एकवीस खरेदी केंद्रांवर केवळ अठ्ठ्याऐंशी क्विंटल तूर खरेदी झाली. अकोला जिल्ह्यातील चौतीस गावांमध्ये एकोणचाळीस विंधन विहिरींच्या कामांना प्रशासकीय मान्यता, जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश, पाणी टंचाई निवारणाच्या कामांचा मार्ग मोकळा.
बेदाणा उत्पादन निम्म्यावर, समाधानकारक दरामुळे बार्शीत द्राक्ष विक्रीकडे शेतकऱ्यांचा कल. कृषी मंत्र्यांच्या घरावर उद्या प्रहारचे मशाल आंदोलन. नाशिक जिल्ह्यात प्रत्येक आमदाराच्या घरावर ठिय्या. राज्य सरकारने कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांची फसवणूक केली. या संदर्भात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर प्रहार स्टाईलने मशाल पेटवून आंदोलन करण्यात येणार आहे. ज्यांना पक्षात काही जबाबदारीच घ्यायची नाही त्यांनी निवृत्त व्हावे, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा सज्जड दम. ज्यांनी मदत केली नाही अशा नेत्यांनी आराम करावा. आता उमेदवार निवडीत जिल्हा अध्यक्षांच्या शब्दाला महत्त्व. सूर्य तळपला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पारा बेचाळीस पॉईंट पाच अंशाच्या नव्या उच्चांकीवर. सलग चौथ्या दिवशी तापमानात विक्रमी वाढ. उष्णतेच्या लाटांनी शहरवासी हैराण. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मिळणार जागतिक दर्जाचे कौशल्य प्रशिक्षण. सिंगापूरच्या धर्तीवर उपक्रम. शेती, तंत्रज्ञान, इलेक्ट्रिक व हॉटेल मॅनेजमेंट ट्रेडवर आधारित अभ्यासक्रम. शिवाई बसच्या लो बॅटरीचा प्रवाशांना लोड. पुणे बीड प्रवासात एसी बंद ठेवण्याचे प्रकार वाढले, उपाययोजना करण्याची मागणी. खरीपासाठी सेहेचाळीस लाख टनांहून अधिक खतांचा पुरवठा होणार. काळा बाजार केल्यास कारवाईचा इशारा. पोफळा गाव मराठवाड्यातील पहिले ग सौरग्राम ठरणार. चाळीस घरांवर सौर ऊर्जा यंत्रणा कार्यान्वित. पुणे, अकोला, जळगाव, अमरावती व चंद्रपूर हॉटस्पॉट. पारा त्रेचाळीस ते चव्वेचाळीस अंशावर गेल्याने होरपळ. आजपासून पुन्हा पावसाची शक्यता. खुशखबर, यंदा राज्यात मान्सून जोरदार. स्कायमेटचे भाकीत. सुरुवात संथ, पण जुलै ते सप्टेंबर चांगला पाऊस पडण्याचा अंदाज. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.